श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक आठवा, समास चौथा, सूक्ष्मभूते निरूपण. शुद्ध, निर्मळ, नित्य व पूर्ण परब्रह्माखेरीज दुसरे खरे अस्तित्व नाही. जे काही आहे ते परब्रह्मच होय. पण परब्रह्म काही बर्फाच्या डोंगराप्रमाणे थंड, शांत व निर्जीव नाही. ते जिवंत आहे. त्यामध्ये अनंत शक्ती आहेत आणि त्या ब्रह्मरूप आहेत. त्यांच्यापैकी एक विलक्षण शक्ती परब्रह्माच्या एका अल्प भागामध्ये उदय पावली आणि तिच्यामुळे त्या भागाला अहम असे स्फुरण झाले. तिला मूळ माया असे म्हणतात. मूळ माया घेऊन अनुभवास येणारे ब्रह्म ईश्वर होय. ब्रह्माप्रमाणेच ईश्वर सगळीकडे व्यापून आहे. त्याच्यातच विश्व दिसते, तगते व अखेर अंतर्धान पावते. ईश्वर एक तोच अनेक भासतो, पण तो अनेक भासला तरी त्याचे एक पण भंगत नाही. पण हा भास सगळा मूळ मायेचा खेळ असतो. खेळ खेळण्यास मूळ माया एकीकडे अनंत जीव बनवते, तर दुसरीकडे त्रिगुणापासून पंचमहाभूते तयार करते. जीव काय व जड द्रव्यरूप पंचभूते काय, अखेर सगळे ईश्वररूप किंवा ब्रह्ममयच होय. पण ईश्वर ज्ञानी तर जीव अज्ञानी असतो. ईश्वर स्वस्वरूप कधीच विसरत नाही, तर जीव स्वस्वरूप ओळखत नाही. ईश्वर म्हणतो की विश्व माझ्यामध्ये आहे, तर जीव म्हणतो की मी विश्वामध्ये आहे. ईश्वर एवढा मोठा की त्याच्यात विश्वाचा पत्ता लागत नाही, तर जीव एवढा लहान की विश्वात त्याचा पत्ता लागत नाही. सदैव आनंदाने भरलेला ईश्वर आप्तकाम म्हणजे ज्याच्या वासना सर्वथैव तृप्त झाल्या आहेत असा असतो, तर सदैव भयाने व्याकुळ होणारा जीव अतृप्त काम म्हणजे ज्याच्या वासना सर्वथैव अतृप्त असतात असा असतो. मूळ मायेतून माया निर्माण होते आणि ती त्रिगुणातून हे दृश्य विश्व निर्माण करते. या विश्वाचा बाह्य डोलारा पंचभूतात्मक आहे. सर्व भूते एकमेकांमध्ये मिसळलेली आहेत. सर्व जीवांना त्याच विश्वात वावरा वावरावे लागते. मूळ मायेमध्ये दृश्य विश्वाचे बीज असले पाहिजे. मूळ मायेतून माया उदय पावते, तिच्यातून गुण प्रकट होतात. त्यापैकी त्रिगुणांपैकी तमोगुणातून पंचभूते उदय पावतात. पंचभूतातून मिश्रणाने दृश्यविश्व आकारास येते. श्रोत्यांनी मागे जी शंका काढली होती तिचे मूळ आता स्पष्ट होईल. त्यांनी आपली वृत्ती क्षणभर स्वच्छ ठेवावी. परब्रह्मामध्ये मूळ माया झाली, तिच्या पोटी माया जन्मास आली आणि मायेने त्रिगुणांना जन्म दिला, म्हणून तिला गुणभोग गुणक्षोभिनी असे म्हणतात. मायेपासून कोण कोण झाले म्हणाल तर सत्व, रज आणि तम हे गुण झाले.
तमोगुणापासून पंचभूते निर्माण झाली. अशा रीतीने पंचभूते जन्माला आली, नंतर त्यांचा विस्तार झाला. थोडक्यात तमोगुणापासून पंचमहाभूते निर्माण झाली. मूळ माया जर त्रिगुणांच्या पलीकडे आहे तर तिच्यापासून पंचभूते उत्पन्न होणे कसे शक्य आहे, अशी शंका पूर्वी श्रोत्यांनी काढली होती. आणखी एक मुद्दा असा की प्रत्येक भूतामध्ये बाकीची भूते असतात. ही स्थिती कशी असते तेही आता स्पष्ट करून सांगतो. अत्यंत सूक्ष्म विचार केला तर मूळ मायेमध्ये पंचभूतांचे अगदी बीजरूपाने अस्तित्व असले पाहिजे हे उमगेल. श्रोत्यांनी स्वच्छ विवेक केला मात्र पाहिजे. प्रथम पंचमहाभूते कोणती ते समजून घ्यावे, प्रत्येकाचे रूप कसे ते समजून घ्यावे, मग सूक्ष्म विचार करून ज्ञानदृष्टीने ती शोधून काढावी. जोपर्यंत भूतांच्या लक्षणांचे ज्ञान आपल्या अंतरी नाही तोपर्यंत त्यांना ओळखून शोधता येणार नाही. या कारणासाठी शहाण्या माणसाने भूते कशी ओळखावी हा विषय क्षणभर ऐकावा. पंचभूतांची व्यापक लक्षणे आता सांगतात. या लक्षणांवरून विचार करता सर्व चराचर विश्व पंचभूतांनी विणलेले आहे असे मनाला पटेल. जे जे कठीण आणि जड आहे ते पृथ्वीचे लक्षण, तर जे जे मऊ आणि ओले आहे ते पाण्याचे लक्षण समजावे. जे जे गरम आणि प्रकाशयुक्त आहे ते तेजाचे लक्षण होय. आता वायूचे लक्षण सांगतो. जिवंतपणा आणि हालचाल हे वायूचे लक्षण, तर पोकळपणा, अवकाश आणि स्तब्धपणा हे आकाशाचे लक्षण होय. पंचभूतांची लक्षणे थोडक्यात ही अशी आहेत. त्यावरून खुणेने भूते ओळखून काढावी. आता एका भूतात इतर भूते कशी वास करतात ते लक्ष देऊन ऐका. जे त्रिगुणांच्या पलीकडे आहे त्याचा विचार अर्थात सूक्ष्मच असणार, म्हणून आत्ता मी जे काही सांगणार आहे ते श्रोत्यांनी अत्यंत मन लावून ऐकावे. आकाश अत्यंत सूक्ष्म व पृथ्वी अत्यंत स्थूल व जड असते. अशा सूक्ष्म आकाशात जड पृथ्वी कशी आढळते ते प्रथम सांगतो. श्रोत्यांनी एकाग्र मनाने ऐकावे. आकाश म्हणजे नुसता अवकाश किंवा शून्यमय पोकळ व मोकळी जागा. शून्य म्हणजे अज्ञान होय. अज्ञान म्हणजे जडत्व आणि जडत्व तेच पृथ्वी जाणावी. आकाश स्वतः अगदी मऊ आहे, तो मऊपणा हे आकाशातील पाणी होय. आता आकाशात तेज कसे आहे ते स्पष्ट करून सांगतो. अज्ञानाने जो भास होतो तोच तेजाचा प्रकाश होय. अज्ञानाचा जो व्यवहार होतो तो सगळा अवकाशातच होतो. आता वायूचे रूप सांगतो. वायूत व आकाशात भेद नाही. वायू देखील आकाशा इतकाच स्तब्ध असतो, पण आकाशामध्ये जो प्रतिकार व सूक्ष्म अटकाव अनुभवास येतो तोच वायू होय. आकाश आकाशात हे काही सांगायला नको. अशा प्रकारे आकाशामध्ये इतर भूते कशी असतात याचे विवेचन झाले. वायूमध्ये इतर भूते कशी आढळतात ते आता सांगतो. ते क्रमवार सांगतो, लक्ष देऊन ऐकावे. फूल हलके असले तरी त्यास वजन असते, तसा वारा हलका असला तरी त्यास घनपणा असतो, कठीणपणा असतो. म्हणून सोसाट्याच्या वाऱ्याने झाडे कडाकडा मोडतात. वजना वाचून झाड मोडले असे कधीच होत नाही. वजनाला जडपणा असतो, हा वायूतील पृथ्वीचा अंश होय. येथे श्रोत्यांनी शंका घेतली की सध्या नुसत्या पंचभूतांचे वर्णन चालू आहे. दृश्य पदार्थ अजून निर्माण झालेच नाहीत. अशा निराकार अवस्थेमध्ये झाडे असणे शक्य नाही. तेव्हा श्री समर्थ उत्तर देतात की निराकार पंचभूतांमध्ये झाडे नाहीत हे खरे, पण तेथे शक्ती होतीच आणि शक्तीमध्ये कठीणपणा असतो, हा पृथ्वीचा गुण होय. समजा विस्तवाची अगदी लहान ठिणगी आहे, तिच्यामध्ये तिच्या मापाची उष्णता असतेच. त्याचप्रमाणे सूक्ष्म वायूमध्ये सूक्ष्म रूपाने जडपणा असतो. वायूमधील मऊपणा हा पाण्याचा गुण, वायूमधील भास हा तेजाचा गुण आणि चंचलपणा हा तर वायूचा स्वतःचा स्वभावच आहे. सर्वांना सामावून घेणे हा आकाशाचा गुण आहे. वायूमध्ये कठीणपणा, मऊपणा, भास व चंचलपणा हे गुण सामावले आहेत, म्हणून वायूमध्ये आकाश आहे. अशा रीतीने वायूमध्ये इतर भूतांचे अंश आहेत हे सांगून झाले. आता तेजाचे लक्षण सांगतो. तेजाने भास होतो, प्रत्यक्ष काहीतरी दिसते, इंद्रियांना गोचर होते. काहीतरी कठीणपणा, दाटपणा असल्याखेरीज भास होत नाही. कठीणपणा हा पृथ्वीचा अंश म्हणून तेजामध्ये पृथ्वीचा अंश असतो. जो भास अनुभवाला येतो तो मऊ असतो, इंद्रियांना सहजपणे प्रत्ययास येतो व जो मृदूपणा तो तेजामधील पाण्याचा अंश होय. तेजामध्ये तेज असते ते स्वतः सिद्धच असल्याने त्याबद्दल सांगणे न लगे. तेजामध्ये आढळणारी चंचलता हा वायूचा अंश, तर त्यामध्ये आढळणारी स्तब्धता हा आकाशाचा अंश होय. अशा प्रकारे तेजामध्ये इतर भूते कशी असतात ते सांगितले. आता पाण्याचे लक्षण मृदूपणा. पाणी मऊ आहे असे म्हटले तरी त्या मऊपणामध्ये थोडा तरी कठीणपणा असतोच, तोच पृथ्वीचा अंश समजावा. पाण्यात पाणीपणा असतो हे उघड आहे. तेजामुळे पाण्यातील मऊपणा अनुभवास येतो. मऊपणामधील स्तब्धता हा वायूचा गुण समजावा. पाण्यामध्ये आकाश कसे ते सांगण्याची गरज नाही. सर्वांना व्यापून असणे हा आकाशाचा सहज गुण आहे, म्हणून ते पाण्यामध्ये असणारच. याप्रमाणे पाण्यामध्ये इतर भूते कशी सूक्ष्मपणे आहेत ते सांगून झाले. आता पृथ्वीबद्दल सांगतो. कठीणपणा हा तिचा गुण आहे. कठीणपणामध्ये जे मऊपण आढळते ते पृथ्वीमधील पाणी समजावे. कठीणपणाचा जो प्रत्यय येतो तो तेजाचा अंश होय. कठीणपणामध्ये जो प्रतिकार आढळतो तो वायूचा अंश समजावा. आकाश सगळ्यांना व्यापून उरते हा विचार अगदी उघड आहे. माणसाला दृश्याचा जो काही प्रत्यय येतो तो आकाशामध्येच येतो. आकाश तोडू म्हटले तर तुटत नाही, फोडू म्हटले तर फुटत नाही. आकाशाला जरा पलीकडे करू म्हटले तर यत्किंचितही पलीकडे सरकवता येत नाही. असो, पृथ्वीमध्ये इतर भूते कशी सामावली आहेत ते सांगून झाले. प्रत्येक भूताच्या ठिकाणी इतर भूते कशी अंश रूपाने राहतात त्याचे वर्णन करून झाले. यानंतर अष्टधा प्रकृती कोणती हे स्पष्ट करतात. परंतु पंचमहाभूतांचा नुसता वरवर जर विचार केला तर पंचमहाभूते एकमेकांमध्ये कालवलेली आहेत ते हे आकलन होत नाही. मग मनामध्ये बळेच विकल्प वाढतो, त्यामुळे भलतीच कल्पना होऊन एकाएकी अहंकार उत्पन्न होतो.
सूक्ष्म खोल विचार केला तर हा सगळा वायूचा म्हणजे शक्तीचा खेळ आहे असे वाटते. त्या सूक्ष्म शक्तीचा शोध घ्यावयास गेले तर सूक्ष्म पंचमहाभूते आढळतात. सारांश असा की सूक्ष्म शक्तीमध्ये पंचमहाभूते सूक्ष्मपणाने राहतात. या शक्तीलाच मूळ माया म्हणतात. तिच्यापासून होणारी माया आणि तिच्यामधून उद्भवणारे त्रिगुण सगळे पंचभूतात्मक असतात. पंचभूतांमध्ये तीन गुण मिळवले म्हणजे आठ प्रकार होतात. म्हणून अष्टधा प्रकृती पंचभूतात्मक आहे असे समजावे. कोणत्याही गोष्टीचा विचाराने शोध घ्यावा. तसे न करता तिच्याबद्दल संशय धरणे वेडेपणाचे होते. अष्टधा प्रकृती पंचभूतात्मक आहे ही गोष्ट सूक्ष्म विचार करून समजून घ्यावी. मूळ मायेत असणारी अत्यंत सूक्ष्म पंचभूते त्रिगुणांमुळे स्पष्ट दशेला येतात. मग त्यांना दृश्यरूप आल्यावर सगळी तत्त्वे निर्माण होतात. त्यानंतरचा जो तत्वांचा विचार आहे, पिंड व ब्रह्मांड या दोन्हीमध्ये जी तत्वरचना आहे तो विषय लोकांना चांगला माहीत आहे. आत्तापर्यंत पंचभूतांच्या मिश्रणाचा विषय सूक्ष्म खुणांनी सांगितला, पण तो विश्वरचना होण्याचा पूर्वीचा आहे. विश्व उत्पन्न होण्यापूर्वी विश्वाच्या पलीकडे म्हणजे जेव्हा कोणतेही दृश्य उद्भवले नव्हते तेव्हा पंचभूतांची काय अवस्था होती ती आत्तापर्यंत सांगितली. तेथे फक्त मूळ माया होती. खोल विचार करून सूक्ष्म बुद्धीने तिला ओळखावी. हे दृश्य विश्व अस्तित्वात नव्हते तेव्हा केवळ परब्रह्म आणि मूळ माया एवढेच होते. दृश्यसृष्टीचा सगळा विस्तार मूळ मायेच्या अलीकडचा आहे हे आता सांगतात. दृश्य विश्वाच्या रचनेबद्दल भारतीयांच्या काही कल्पना आहेत, त्यांचा अनुभव अनुवाद येथे केलेला आढळतो. केवळ मूळ माया होती त्यावेळी सात आवरणारे सात आवरणे असणारे हे प्रचंड ब्रह्मांड झाले नव्हते. माया व अविद्या यांचा धुमाकूळ अलीकडील आहे. पंचमहाभूते, अहंकार आणि महत्तत्व मिळून सात आवरणे मानतात. सात आवरणे मानतात. ब्रह्मा, विष्णू, महेश हे देव देखील अलीकडील आहेत. त्याचप्रमाणे पृथ्वी, मेरू पर्वत, सात समुद्र हे देखील अलीकडील आहेत. मेरू हा पुराणातील प्रसिद्ध स्थिर सर्वोच्च सोन्याचा पर्वत आहे. सर्व ग्रह त्याच्या भोवती फिरतात. पृथ्वीच्या भोवती सात समुद्रांचे आवरण आहे. त्याच्या पलीकडे क्षीरसागरात भगवान शेषशायी आहेत. अनेक प्रकारचे लोक, अनेक प्रकारची स्थळे, चंद्र, सूर्य, तारे, सप्तद्वीपे, चौदा भुवने ही अलीकडील आहेत. पृथ्वीचे सात विभाग किंवा द्वीपे आहेत ते असे: जंबू, प्लक्ष, शाल्मली, कुश, क्रौंच, शाक आणि पुष्कर. चौदा भुवने अशी: भू, भुवः, स्वः, महा, जनः, तपः व सत्य हे सात लोक आणि अतल, वितल, सुतल, रसातल, महातल, तलातल आणि पाताल ही सात पातळे, दोन्ही मिळून चौदा भुवने आहेत. शेष, कूर्म, सात पाताळे, एकवीस स्वर्ग, आठ दिक्पाळ, तेहतीस कोटी सगळे देव हे अलीकडील आहेत. शेष हा नागांचा राजा, त्याला हजार फणा आहेत.
भगवान विष्णू त्याच्यावर शयन करतात. शेषाने डोक्यावर पृथ्वी धरली आहे. कूर्म म्हणजे कासव हा भगवंताचा दुसरा अवतार होय. एकवीस सर्ग ब्रह्मा, विष्णू व महेश या प्रत्येकाचे सात मिळून एकंदर एकवीस सर्ग. ते असे: ज्योती, चित, विमल, अभि आगत, प्रकाश, रम्य, सहज, सिद्ध, नाद, दिव्य, एकांत, स्थिर, तृप्ती, निर्मळ, प्रेमळ, निज, लय, अनंत, नित्य, अतीत, सच्चिदानंद. आठ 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 दिक्पाळ असे: इंद्र पूर्व, अग्नी आग्नेय, यम दक्षिण, निऋती नैऋत्य, वरुण पश्चिम, वायू वायव्य, सोम उत्तर, ईश्वर ईशान्य असे आठ अधिपती व आठ दिशा. तेहतीस कोटी देव, आठ वसू, बारा आदित्य, अकरा रुद्र, प्रजापती व षटकार असे देवांचे तेहतीस कोटी वर्ग आहेत. बारा आदित्य, अकरा रुद्र, नऊ नाग, सात ऋषी, अनेक देवांचे अवतार हे सगळे अलीकडील आहेत. बारा आदित्य असे आहेत: धातू, मित्र, अर्यमा, रुद्र, वरुण, सूर्य, भग, विवस विवस्वत, पूषण, सवितृ, त्वष्टा व विष्णू ही सूर्याची बारा महिन्यातील बारा रूपे आहेत. अकरा रुद्र: रैवत, अज, भीम, भव, वाम, वृषाकपी, अजैकपाद, उग्र, अहिर्बुध्न्य, बहुरूप व महान. नऊ नाग: अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक व कलिय अशा नागांच्या नऊ जाती आहेत. सात ऋषीश्वर: कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वसिष्ठ. चक्रवर्ती मनु, मेघ व अनेक प्रकारच्या जीवांची उत्पत्ती हे सर्व अलीकडील आहेत. हा विस्तार किती सांगायचा, आता पुरे. मनु हा मनुष्यजातीचा मूळ पुरुष होय. सबंध पृथ्वीवर राज्य करणारा हा प्रथम चक्रवर्ती राजा. मनु एकंदर चौदा आहेत. स्वा स्वायंभुव मनु हा त्यापैकी पहिला. वैवस्वत मनु हा सातवा. सूर्याने त्यास अध्यात्माचा उपदेश केला. सध्याचा मानवाचा तो मूळ पुरुष होय. हा जो विस्तार आत्तापर्यंत सांगितला त्या सगळ्यांचे मूळ मूळ मायाच आहे. मूळ माया पंचमहाभूतात्मक आहे. पृथ्वी हे पूर्वी सांगितलेले आहे. मागे जी सूक्ष्मभूते सांगितली तीच नंतर दृश्यरूप धारण करतात. ते सगळे विवेचन पुढील समासात केले आहे. पंचभूतांपैकी प्रत्येक भूताचे स्वरूप वेगवेगळे पुढे सांगितले आहे. विस्ताराने वर्णन केले आहे. ते ध्यानात येण्यासाठी श्रोत्यांनी मनापासून ते ऐकावे. हा ब्रह्मगोल पंचभूतांचा केलेला आहे असे पुढील विवेचनावरून कळेल. ते कळले म्हणजे सगळे दृश्य मागे टाकून परमात्मा वस्तू प्राप्त करून घेता येईल.
मंदिराचे महाद्वार ओलांडून आत गेले म्हणजे देवाचे दर्शन घेता येते. त्याचप्रमाणे दृश्य पंचभौतिक आहे हे ओळखावे. ते महाद्वारासारखे आहे ते ओळखून मागे टाकावे म्हणजे मग ब्रह्मदर्शन घडते. देहाची व दृश्याची किंमत जाणून मनातून ते सांडण्यासाठी सर्व साधना करावी लागते. वृत्तीवर जमलेले दृश्यांचे दाट आवरण सैल होणे हा विवेक आणि ते बाजूला सारणे हेच वैराग्य होय. या दृश्य विश्वाच्या आत बाहेर पंचमहाभूते गच्च भरून राहिलेली आहेत. दृश्य आणि पंचभूते या दोघांमध्ये ऐक्याची मिठी पडली आहे. दृश्य हेच पंचभूते व पंचभूते म्हणजेच दृश्य असे परस्परांचे ऐक्य आहे. सारांश असा की सगळे दृश्य पंचभूतांचेच बनलेले आहे. पंचभूतांपासून क्रमाक्रमाने विश्वाची रचना झाली. श्रोत्यांनी आता सावकाशपणे ते ऐकावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म पंचभूते निरूपण नाम समास चौथा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.